स्थानिक स्वराज्य संस्थेचा कार्यक्रम जाहीर झाला अन नगरपालिका निवडणुकीचा बिगुल वाजला. निवडणुकीत जर आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन केले तर त्या उमेदवारावर कायदेशीर कारवाई होणार असल्याचे कंधारचे तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी रामेश्वर गोरे यांनी कंधार येथील नगरपालिका कार्यालय पत्रकार परिषद घेऊन पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा नगरपालिकेचे मुख्याधिकारी संदीप भोळे, अतिरिक्त निवडणूक अधिकारी तथा नायब तहसीलदार रेखा चामनकर व कंधार येथील पत्रकार उपस्थित होते.
आपल्याला माहीत आहे की आदर्श आचारसंहिता राज्य निवडणूक आयोगाने या ठिकाणी लावलेली आहे. आपली नामनिर्देशनाची प्रक्रिया 10 नोव्हेंबरपासून 17 नोव्हेंबरपर्यंत सकाळी 11 ते 3 या वेळेमध्ये होणार आहे. 18 तारखेला नामनिर्देशन पत्र छाननीची प्रक्रिया होणार आहे. नामनिर्देशन मागे घेण्याचा कालावधी 19 नोव्हेंबरपासून 21 नोव्हेंबरच्या दुपारी 3 वाजेपर्यंत आहे. 26 तारखेला त्या ठिकाणी नॉमिनेशन, जे कंटेस्टिंग कॅन्डिडेट आहेत त्यांना आपण चिन्ह वाटपाची प्रक्रिया राबवणार आहोत आणि 2 तारखेला आपलं मतदान त्या ठिकाणी राहणार आहे. मतदानाची वेळ 2 डिसेंबर या दिवशी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत आहे आणि आपली जी काउंटिंग होणार आहे ती मतमोजणीची प्रक्रिया सकाळी 10 वाजल्यापासून 3 डिसेंबरला होणार आहे. निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया ही नगरपालिकेच्या याच बिल्डिंगमध्ये होणार आहे. म्हणजे नॉमिनेशन असेल, स्क्रुटिनी असेल, सिम्बल अलॉटमेंट असेल, सिलिंग असेल, सर्व प्रकारच्या ट्रेनिंग असतील, स्ट्रॉंग रूम असेल आणि काउंटिंग असेल, सर्व प्रक्रिया याच बिल्डिंगमध्ये होणार आहे. आपल्याकडं आपल्या नगरपालिकेमध्ये 22,442 एवढे आपले वोटर्स आहेत. आपले 10 वॉर्ड असून 26 मतदान केंद्र आहेत. त्या ठिकाणी आपलं निवडणूक पार पडणार आहे. आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगानं आपण विविध static surveillance team, flying squad आणि व्हिडिओ सर्व्हिलन्स टीम त्या ठिकाणी स्थापन केलेल्या आहेत. त्याच्या माध्यमातून आचारसंहितेचं पालन केलं जातं आहे का नाही या दृष्टीनं आपण त्या ठिकाणी वॉच ठेवणार आहोत. माझं मतदारांनाही आवाहन आहे, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदानाला आपण पुढे यावं. आम्ही स्वीपच्या माध्यमातून मतदान जागृतीही त्या ठिकाणी करणार आहोत. महिलांचे बचत गट असतील, विद्यार्थी 18 प्लसचे जे कॉलेजेस असतील किंवा इतर कार्यक्रमाच्या माध्यमातून मतदारांमध्ये जनजागृती आपण त्या ठिकाणी राबवणार आहोत.
गाव माझा न्यूजकरिता वैजनाथ गिरी, कंधार, नांदेड.